Okay.
Hello guys, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? आणि मेन म्हणजे सगळेजण नागपंचमी सेलिब्रेट करताय ना?
अरे मीच हात करते.
हम्म.
आम्ही सुद्धा करतोय. माझी पहिलीच आहे माझ्या माहेरी, तर ही पहिलीच आहे आणि मी खूप लाडाची आहे.
हम्म.
सो आज नागपंचमीचा सण आहे आणि आज नागपंचमी आपल्या घरी केलेली आहे. आम्ही आता जस्ट पाया वगैरे पडून झालेलो आहोत, नमस्कार केला सगळ्यांनी. आणि ही माझी मधली काकू आहे, ही माझी बर्थडे बेबी आहे, ती
हम्म.
अगं बाई माझी.
माझी आई आहे, मोठी आई, आणि ती माझी रिटायर बेबी आहे. असे आम्ही चौघे जण आहोत. सो आम्ही आता भरपूर आज दिवसभरात मजा करणार आहोत. घाई घाई झाली सकाळ सकाळी पण.
संध्याकाळी ताना घेऊन जाऊ.
आता बाई
आता
नागोबा सोडाय सोडायला.
हा, संध्याकाळी ताना घेऊन जायचा,
हा, संध्याकाळी ताना सोडायला.
हा.
तेव्हा आपण मजा करायची ना भरपूर.
हा,
घे त्याच्यात लाडू बिडू
संध्या
पूर्व पूर्वा दिदी नाही आले.
पूर्ववहिनी हा नक्षूला घेऊन गेली.
हं.
हा घेऊ.
गेले. हा.
तर आता आम्ही खूप मजा केली. या सगळ्या माझ्या आई आहेत, या सगळ्या जसं मी इंट्रोडक्शन दिलेलं आहे, मोठी आई बसून या सगळ्या छोट्या छोट्या आई, ठीक आहे. तर आम्ही अशा खूप मजा करणार आहोत आणि आजचा ब्लॉग सुद्धा खूप इंटरेस्टिंग आहे, तुम्ही शेवटपर्यंत.
फुगड्या केलो.
हा फुगड्या पण केलाय ताई?
हा मग.
हा, तर आम्ही फुगडी वगैरे खेळणार आहोत असं काकू वगैरे बोलतीये. सो खूप मजा करणार आहोत, तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
आई शपथ. मांडी का तुला टाकलायस?
चलो बाय.
कुठं करायचे?
आता आम्ही नागोबा खंडोबा केला.
तो बघ.
आता मी करू ना?
तू कर चल.
हा, तू कर.
जा, तुला पान ठेवलंय, जा.
माझं पण मांडणार होतीस ना?
तुला ठेवलंय, घरी जातच नाही ना मांडायला?
तो बघ, तो बघ, ताना ठेवलाय तुला.
हो.
काय ग?
हा
घरी कुठं?
नाही ना, घरी नाही ना हे करत?
नाही नाही,
नाही, मग इथंच कर.
नाही, तो बघ ताना घेतो.
तुला घे, त्याला हळद कुंकू लाव, सगळं लाव.
आता आई तिथे शिव्या देतात घरी गेल्यावर.
हे नुसतं धरून ठेव ना फक्त.
हा धरून
बस.
इकडं बघ मोनिका.
बघल ते.
हा,
हम्म.
पानच घे ना.
ठेव ठेव पूर्ण.
हा, घे चल, ते ठेव.
सा हे कर आता,
हा ठेव.
ठेव.
बोल, मी नागोबाची पूजा करतोय.
बोल.
मी नागोबाची पूजा करतीये.
हा,
हं, त्याला आरती होईल. घे.
हा, नागोबाची पूजा करते, पानाचा विडा ठेवते, हालत.
मी पण बसू ना.
हा.
हा मी पानाचा विडा ठेवला.
हा,
हं, पाया पडले.
आता तू काय हल्दी कुंकू अशी ते
तिथं आधी त्या तान्याला लाव हळद कुंकू.
हळद कुंकू ताण्याला लाव.
तो बघ, तो सुका घे.
सुका घे, वला घे, घेऊ दे
हा का नको,
हा,
तिला.
घे वाला घे.
चालेल ना?
हा, चालेल, घे.
हं.
तर लाव.
हा, लाव.
हं. पानाचे हे कर.
पाण्याच्या विड्याला पण वाहू ना आई.
हा, फुलं ठेव बघ.
हा, लाव.
फुलं ठेव जास्वंदीची.
फुलं ही
हं.
आपण नैवेद्य दाखवतो ना, तसा नैवेद्य.
लग्न माझा पण लवकर होऊ दे आणि दादाचा पण आमच्या होऊ दे.
दादाचा होऊ दे लवकर.
मग.
मला करवली नाचायला.
हं.
हम्म.
तू राहा.
आणि माझ्या माणसांना नेहमी सुखी आणि समाधानी ठेव,
समाधान ठेव.
समाधानी ठेव.
हं.
मग.
मला माहेरी यायला मला माहेरी यायला पाहिजे.
बाकी माझं काही मागणं नाहीये.
मग.
हा,
हा, माझा हाच माहेर.
सगळ्याला पाणी सोड.
तिथं ठेव.
हं.
किती मूग लागते बघ आता.
हा.
भेटला.
घे.
घे, दाखव बघ.
बघ.
नशीब लागतं.
हं.
सगळ्यांना एकदम केलं चालेल ना?
हम्म सगळ्यांना एकदम.
हा चालेल.
हम्म.
चल तिला हळद कुंकू नाही लावला.
तिला हळद कुंकू दे काकी.
मला हळद कुंकू लावा.
हा इकडं आता इकडे ये हळद कुंकू लावायला.
लावा तिला पण.
आणि हा हळद कशी लावली तुम्ही?
हा ये तुला लावते ते उठ तू.
हा तिच्या गालाला हळद लाव काकी. काकी काकीला लावते. हा उठ तू उठ.
उठ. हम्म.
हा इकडं अशी ए इकडे समोर राहा, मामाला पण दिसते ना.
लग्नात लाव तेव्हा लाव.
लाव तेव्हा लाव.
लाव.
आहे ना.
हा
हं, हळद लावली.
मग.
हळद
हा मग
हळद लावली.
लावली. आता कुंकू तांदूळ लाव.
आता कुंकू लाव, तांदूळ लाव.
मग हळद लावली.
अरे मला हिचीच आरती करते का काय?
देवाला.
हा मी प्रमुख अतिथी आहे ना आई आज.
हा मग
ना आरतीचा ताट आहे ना, मग मला हिचीच आरती करते का काय?
हम्म.
जा बाईनं त्या सोप्यावर बसा जा.
हम्म.
हम्म.
मोनिकाच्या जोडीला फोटो करा नानी.
हे तुम्हाला नको मी लावू सगळ्यांना?
लाव.
घे लाव घे.
ए साम मोनिका एक एकीला घे तिथं लावायला.
नको नको.
मग फोटो ना का आमचं यायला.
काकू जाम का मग आई काकूला नाही मागे घेतला व्हिडिओ मध्ये, मग काकूला नको.
मग मग
इकडे ये.
काकूलाच घे पहिले.
हे सगळ्यांची कशाला सगळ्यांना.
घे तिलाच घे जा, तिलाच घे जा.
सगळ्यांना घेते ना आपण.
सगळ्या सगळ्या बसायचा.
हा जा, तिलाच घे जा, तिलाच घे जा.
ये ये
हा जा.
हा, बसते अशी. हा पाय नाही दिसत ना.
ये रे, हाऊस आहे जाम रे तिला.
मग
तिला हौस आहे फोटो करायची लय पुढं पुढं नाही.
हम्म, हम्म.
बघ.
हाऊस पाहिजे नाही काकू?
मग.
मग.
नाही तर काय.
थांब नानी. हम्म, माझ्या लेकीचं लावू दे.
आपल्या वल्लभ दादाचं लग्न यावर्षी होऊन जाईल.
हो दे. हा चल.
मग पाया पडू दे.
हा, घे. लग्न लगन लग्न झालं की तुझा लागेल पाठीवर.
हम्म.
चल आता ये बसाय मोठीला बसू दे. जा पाय परे बस. नंतर नाही जा बसा.
आई बसा सगळ्यांनी.
मग
आईला एक जाम हाऊस व्हिडिओ मध्ये यायची.
मग
हो मला मला
नजर लागते.
नाही तर काय घे हालत कमी.
तुझे पण लाव ना.
हा मग
माझं राहू दे, लावली जाम, पाया पडू दे.
मग नाही तर मधी तर तिचा फोटो निघा पाहिजे समजते.
मग मोठी हो भरपूर आई.
फोटो बघ आपलं.
हा
तू सुखी राहावास आणि मोठी होऊ दे.
हम्म.
मोठी हो जाम दे.
मग
आता कोण?
आता आता नाणे का काकीला
जा
आता
जा जा नाणे.
जा.
काकीस
घे.
मग अशी मजा वाटली की नाही? ती आली असती तर काय झालं असतं तिला बाईच.
हा.
मज्जा. बर्थडे बॉयच्या बायकोला लावून दे, बर्थडे बेबीला.
अगं बाई.
मग पाया पडून दे.
घे.
तू पण मोठी हो. हा
हा.
हम्म आबाला.
आबाळा एवढे व्हा सगळेजण.
हम्म.
बस.
आता नानी काकूच राहिली.
नाही तू लय वर नको करू. हा अशी ठेव.
हा.
आम्ही काही केस असं बांधली नाही, हाय सकाळची तशी.
आणखी तिकडे वरती नको करू तू.
अरे खरं खरं.
आजची काय.
हा आता आला बरं.
आला आला.
मोनिका हा चालू आहे चालू आहे चालू आहे.
नाहीतर
लवकर लग्न होऊ दे.
अरे काकूस
मग
काय बोलायचं?
काय बोलशील बघ आता.
लवकर लग्न होऊ दे. नानीच ये.
मोनिका ये.
खेळायला खेळा दोघे
फुगरी आई.
मोनिका घरी ये.
ये.
हा आई आई काकूस फुगरी खेळ
नानीश ये. नानीश ये.
मी फुगरी
खेळ खेळ
तुला घेऊ.
ए मला मला नाही जमणार.
ही हा फुगरी खेळ काकूस, नानीच खेळ
बघूया बघूया.
नानीश ये, नानीश ये थांब.
घरा फुगरी खेळ.
ए पण माझा पाय दुखतोय.
मी म्हणतो तू
काय तुझी आहे ना, आम्ही खेळतो.
हा, ए, आता फोटो काढ, फोटो काढ.
खेळ खेळ.
नाही बघ.
माझी फुगडी रंगण ग, संवार नानी ढुंगण ग, ढुंगण खाला बकऱ्यानी, सायकल नानी नकऱ्यानी.
जाम मजा ना.
ये तू ये तू ये.
मी पण.
घरी चल घे. बोला आता. माल्या.
आई गाणं बोल. आम्ही दोघी आता उड्या मारतो दोघी.
माल्यावर पडली ऊस.
उशी उशी आणि काय?
मग
आबाला इकडे बघ.
माझे बाई माल्यावर परली उशी परली उशी.
ए, आबाला ना परला चाकू.
आता
मोनिकाचा नवरा
तू पण काय खेळत काय?
जा जा लवकर.
हा, घे. हा, घे. आता बघ कसे मोठे झालं. हा, मग असं करायचं.
आई माझं
तिला लुंगवली. आता आता काय बोल?
गाणी बोला आम्हाला दोघींना गाणी गाणं छान.
तू बोल गाणी, तू बोल गाणी.
मला गाणंच नाही येत. अरे बोल, गाडी चालू झाली आमची.
काय माल्या, काय माल्याशी पडला काय?
माल्यावरशी पडली उशी.
उशी ना पापड पापड आणि
आणि मोनिकाचा नवरा मार.
मोनिकाचा नवरा माझे बाई माल्यावर पडली उशी पडली उशी, मोनिकाच्या नवऱ्याची जळली मिशी.
जल्दी.
काय धरली रे मिशी?
मिशी मिशी.
मिशा माझ्या नवऱ्याची मिशी. अरे ही मजबूत माणसं आहेत सगळी, मला दमवला.
का केसला पण माझा नाही, माझा नाही फोटो बरोबर आला ना.
हे बाद झाली. अरे अरे ही चक्कर, अरे ही चक्कर.
ये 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 ये.
हा
तिकडं
त्याच्यावर ठेवून आली.
माणूस माणसाला चक्कर आली, चक्कर आली, जाम चक्कर आली काय हसते.
हा, ठेव, ठेव.
कुठं मोनिका
आली आली, या इकडे या बाई.
आई शपथ, जेवण पण चालली.
हे.
आई आल्या.
मग ती काय पानच चावत चालले.
हा.
ते मोठे बाय पडे मोठे त्या पाण्यात बाय भिजल्या निऱ्या बाय भिजल्या निऱ्या
अरे
मग
त्या निऱ्या परकराच्या बाई परकराच्या काही सांगूया घेणाराला बाई घेणाराला रुपये दिले साडे सोळा बाई साडे सोळा एका दुन्यात रंग गेला बाई रंग गेला.
अगं बाई बाई.
आईला दमवली.
जा, जा, माझा जोरात टाकून फिरव.
आलं ना आपाट्याचा पान माई झपाट्या
हा.
झपाट्या खाली मोरणी करायची.
खाली झपाट्या खाली एवढी मोनिका डाव्या खाली डाव्या खाली नांदली तर बजिन्याचं घेतला तर खाली.
सदी आहे
आणि ते
हा, शाळेत जायचं.
काय?
ठेवला ना तो गेला.
हॅलो गाईज, गुड इव्हिनिंग. तर अ, संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि इकडे आम्ही सगळेजण नागोबांचं विसर्जन करण्यासाठी आलेलो आहोत. आम्हाला निघायला खूप वेळ झाला आणि ऑलरेडी यांनी सगळ्यांनी विसर्जन केलेलं आहे. तर आता फक्त आम्ही इकडे फुगड्यांचा वगैरे कार्यक्रम करणार आहोत. काकी वगैरे फुगड्या वगैरे करणार आहेत. सो आपण बघूयात की ते किती चांगल्या चांगल्या आणि कशा उड्या मारून फुगड्या खेळतायत.
अरे देवा,
ठीक आहे, सो बघा तुम्ही व्हिडिओ पुढेपर्यंत. बाय.
चांगलं चांगलं.
पापड नानीचा नवरा माकड.
माल्यावर पडली.
पटकन गाड्या नाही तो.
अरे गाणी बोल.
ए चला.
Hello hello hello.
Hello hello hello.
दोघी पण जण आऊट.
बस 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 बस.
चला मोनिका, काढलास?
हा. हम्म.
सार्थक ते म्हणले हा.
हा हा बरं.
नाही सार्थक घे.
आला.
आला आला. मस्त दिसतेस ग आई तू, माझ्यासारखी.
कशी दिसते? तुझ्यासारखी.
हम्म. हम्म.
अशी पटकन नवरा भेटू दे बाई.
आमची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली?
आवडली का?
आवडली असेल
आवडली काय?
आवडली काय?
तर लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा.
आणि चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा.
हम्म.
ठीक आहे, अशाच मजेशीर व्हिडिओ घेऊन आम्ही पुन्हा सगळेजण येऊ. सो भेट येस, सो भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.
विसर्जनाला.
बाय, टेक
गणपती ना
बाय.
केअर.
बाय.
बाय.
गणपतीमध्ये. Yes, bye.
पौर्णिमेला.